लाल्या, दिल्लीचा लाल्या सांगतो मराठ्याला टार्गेट करा म्हणून. त्याचे दुष्परिणाम लगेच उमटायला लागले आता कालपासून. कालपासून लगेच विदर्भातून तिकडून मेसेज यायला लागले की ओबीसीच्या नावाखाली ह्यो काँग्रेसचा मोर्चा आहे आणि तो काँग्रेसमध्ये त्याचं बस्तान बघायला बघतोय. हा मराठ्यांचे नाराजी अंगावर घ्यायला लागलाय. विदर्भातले मराठे आणि कुणबी ह्या बारीनं झपकाच दाखवणार आहेत, आरक्षणाच्या विरोधात जाणार. बघा तुम्ही, आता सुरुवात झाली.
ज्याप्रमाणे कुणबीमध्ये 15 लेबर सापडल्या, त्यांना आता विरोध होतोय, कुठेतरी त्या तपासल्या पाहिजे, ज्या बोगस आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, ज्यांनी दिल्या त्या अधिकाऱ्यावर कारवाई केली जाते, अशी ओबीसी नेत्यांची मागणी होत आहे.
ओबीसी कोण नेता आहे हो? कायच ओबीसी नेता? ते जातीचं आहे, थोड्या माळ्याचा नेता आहे छगन भुजबळ. सगळ्या माळ्याचा काय संबंध आहे? अरे माळे बांधव गावागावात मराठ्यांसोबत आहेत, मराठे माळ्यांसोबत आहेत, हा धनगर मराठ्यांसोबत आहेत, मराठे धनगरांसोबत आहेत, हा लमानी समाज आहे, रजपूत समाज आहे, गायकाडी आहे, लवारे, कुंभारे, डोवारे, अरे सगळ्या जाती आहेत. हे एक दोन सोडून द्यायचे आता जाती इथून पुढं. यांच्या पुढं पुढंच करायचं नाही मतदानासाठी आता मराठ्यांनी. एकदम साईडलाईन बाजूला सरकायची ती. त्यामुळं बोगस आरक्षण खाणाऱ्यांनी खऱ्या आरक्षणाला बोगस म्हणायची त्यांची इच्छाच कशी होती हेच आम्हाला कळत नाही. हेच बोगस आहे सगळ्या दुनियाचे. लमाण्याचं आरक्षण खाते आहेत, बंजारा समाजाचं वाटोळं करून टाकलं. बोगस आरक्षण दुसऱ्या जातीच खाल्लं म्हणले आम्ही तुमच्यासारखे दिसतो म्हणे. हे कोणासारखे हे दिसत येत, हे खातेत आणि हे काय बोगस म्हणणार आहेत? अहो ओरिजिनल कुणबी नोंदी आहेत ते कायद्यानं शोधलेल्या, म्हणजे शिंदे समितीने शोधलेल्या नोंदी, ओरिजिनल अस्सल नोंदी आहेत. एक बी नोंद रद्द होत नाही, प्रमाणपत्र बी नाही झालं ना मग सांगतो यांना. हा यांना काय करायचं हे दोघा तिघाला, हे परळीची लाभार्थी टोळी आणि ह्यो येवल्याचा त्यो जातीवादी अलीबाबा, यांना काय करायचंय? फडणवीस गेअरमध्ये आणायचं आहे. मराठा हा फडणवीसांकडून भाजपाकडून जाऊ द्यायचा नाही. काहीतरी विघ्न संतोषी शब्द बोलायचे आणि जातीय तेढ निर्माण करायचा, हे ह्या दोघा तिघांनी ठरवलंय. हा परळीची टोळी ते दोन आणि हे एक, या तीन यांनी ठरवलंय. कळून तर द्यायचं नाही, देवेंद्र फडणवीस पशी राहायचं. आता अशी कुजबूज कुठं आहे? येवल्यात पण आहे, परळीत पण आहे. कुणी ना कुणी त्या ऐकतं. जुनी म्हण आहे बघा, भीतीला कान असते. मग काय करायचं आपण, कशामुळे मराठ्यांच्या विरोधात बोलतो, असं त्यांच्या त्यांच्या ज्यावेळेस चर्चा चालती, परळीत असो किंवा येवल्यात असो, काय करायचं म्हणे मराठ्याच्या आडून आरक्षणाच्या GRच्या आडून काय करायचं, ह्यो फडणवीसच खड्ड्यात गेला पाहिजे.